अंकिता यांनी केलेली खरेदी ही संपूर्ण घरासाठी असेल.
क्या उपेल है, चादर ओढ़े
बीबी हब मधील खरेदी करताना आपल्या निर्णय क्षमतेचा कस लागणार आहे,
चाकड़ा कोई बारिश आया
कारण या खरेदीवरच अवलंबून आहे आपलं या खेळातील भवितव्य.
आसमान में छोड़ दिए हैं
त्यामुळे खरेदी करताना नीट विचारपूर्वक खरेदी करा.
नल खुले कई
जोड्या पुढीलप्रमाणे: पहिली जोडी पंढरीनाथ आणि योगिता,
तो हम कैसे देखे जहाँ है वैसा ही
दुसरी जोडी सूरज आणि निखिल,
जैसी नजर अपनी
तिसरी जोडी निक्की आणि
खुल के सबसे आओ पंतरा फैलाओ।
शाह.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nisha, happy birthday to you, may God.
मतं मांडा, प्रत्येक जणांनी मतं मांडावी. सगळ्यात पहिलं कोण जाईल हे decide करूया. हे लोक बरोबर आहे पहिलं जायला. दुसरा कोण जात आहे? पदार्थ कुठले कुठले लागतात?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. So मी आजचा व्लॉग स्टार्ट केले कारण आमचे अहो आज लवकर आले, तर आम्ही थोडंसं पोरांना घेऊन बाहेर चालले आणि इकडे माझा हिरो तयार आहे. हाय बोल की, कशा दिसतोय विचार. मस्त ना, मी कसा दिसतो असं विचार. मस्त आहे तो म्हणतो, मी मस्त आहे, स्वतःलाच मस्त समजतो. चला पोरांना थोडंसं बाहेर घेऊन जाऊया आणि आमच्या इकडे एक नवीन शॉप तयार झाले स्टाईल अप, तर तिथे जाऊन बघून येतो आम्ही काय काय आहे ते, आणि थोडं मुलांना पण फ्रेश वाटेल आणि आम्ही पण फ्रेश होऊ. जेवण ऑलमोस्ट माझं झालेलं आहे म्हणूनच आम्ही बाहेर जायचा निर्णय घेतलाय. चला तर आजच्या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. स्टाईल अप आम्ही इकडे आलोय, बघू आता इथे काय काय आहे. कपडेच कपडे. पळू नको, पळू नको, चाल तू. ए निशांक पळू नको, चालत चालत जा. निशांक इकडे चालत चालत जा, पळू नको. बघ हळूहळू चाल. हे लेडीज आहे. <laughs> गडी इकडे इकडे ते मारणार इकडे.
हा पाय हाफ नको घेऊ, नाही चांगलं दिसत, घालत नाही काय नाही. तू ते व्हाईट घातलं नको.
छान होता.
लाला तू काय करायला शॉपिंगला? काय शॉपिंग केली? भी मैं जाएंगे इधर, लेडीज इधर.
आई हे घे ना, <laughs> घाल ना.
हे चल.
मस्त दिसेल तुझ्यावर.
Three ninety nine, nine ninety nine. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. असं करते म्हणजे क्लिअर येईल ना. सो आजचा मी ब्लॉग स्टार्ट केला आहे अगदी सकाळ सकाळी आणि तुम्ही मागे बघत असाल तर आमची टी व्ही जी आहे ती स्मार्ट टी व्ही झालेली आहे, कारण माझा ब्लॉग मी इथे बघते. काय झालं? काहीतरी झालं. हा हे बघा मंडळी, तुम्हाला दिसतंय इकडे मी दिसते, मी दोन दोन नीलम. <laughs> आता तुम्ही म्हणाल असं कसं झालं. ॲक्च्युली आमची टी व्ही जी आहे ती स्मार्ट टी व्ही नाही आहे, ती रेग्युलर जी आपली टी व्ही असते ना, L E D T V ती आहे. पण डी टी एचवाल्यांनी एक नवीन सेटअप बॉक्स केला आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या घरी जर इंटरनेट असेल आणि तो सेटअप बॉक्स तुम्ही बसवला तर तुमची L E D T V G आहे ती अँड्रॉइड होते आणि तुमचं यूट्यूब वगैरे त्याच्यावर तुम्ही बघू शकता. बाकीचे तुम्ही ॲप पण याच्यावरती घेऊ शकता. हां, पण हा बेस्ट ऑप्शन हे वाटतं मला, छान वाटलं. म्हणजे आपल्याकडे जर L E D T V आहे चांगली आणि त्यासाठी मग आपण हे करायचं आहे काय, तिला स्मार्ट टी व्ही बनवण्यासाठी जास्त अमाऊंट घालायला लागते, पण हे दोन अडीच हजारामध्ये आपलं काम होऊन जातं. जर तुम्हालाही असं काही करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. एक छोटासाच बॉक्स येतो, स्मार्ट बॉक्स, ज्यामध्ये तुमचं यूट्यूब वगैरे किंवा नेटवरती तुमची टी व्ही चालू राहू शकते. नाहीतर घरातमध्ये कसं असतं, तुमच्याकडे जर वायफाय कनेक्शन वगैरे असेल आणि टी व्ही जर तुमची स्मार्ट नसेल तर मग तुम्हाला टी व्हीचा रिचार्ज वेगळा करावा लागतो, हा रिचार्ज वेगळा करावा लागतो. आणि मोबाईलमध्ये पण आपल्याला रिचार्ज किती रिचार्ज मारणार ना माणूस मारून मारून. त्यामुळे आता मोबाईल म्हणजे घरामध्ये रिचार्ज आहे त्याच्यावरती आपली टी व्ही चालते. आणि मी काही जास्त सिरियल अशा कंटिन्यू पाहत नाही, जे आपलं बाकीचं हे आहे त्याच्यावरती आपण ते बघू शकतो. तर हे एक बेस्ट पार्ट मला आज झालेला आहे की माझं माझे व्हिडिओ मी मोठ्या ह्याच्यात बघू शकते. तर मंडळी, काल आम्ही स्टाईलअपमध्ये जाऊन आलो. तर स्टाईलअपमधून आम्ही काय काय आणलं, शॉपिंग केली ते तुमच्याशी आज शेअर करते. तर सर्वात आधी हे घेतले मी टी शर्ट माझ्यासाठी, थोडंसं वेगळं. ॲक्च्युली मी घरी टी शर्ट ए तर मंडळी, काल आम्ही स्टाईलअपमध्ये जाऊन आलो आणि स्टाईलअपमधून येताना आम्ही काय काय आणलं ते तुमच्याशी शेअर करते. एक सेकंड, ओके. तर स्टाईलअपमधून येताना आम्ही काय काय आणलं ते तुमच्याशी दाखवते. तर पहिलं आणलं ते म्हणजे हे एक टी शर्ट वन नाईंटी नाईनला माझ्यासाठी मी दोन घेतलेत. घरी घालायला बरं वाटतं गाऊनमध्ये थांबण्यापेक्षा, किंवा निधीला इथे खाली सोडायला गेलं आणायला गेलं तर ठीक आहे, टी शर्ट आणि खाली प्लाझो पॅन्ट किंवा मोठी पॅन्ट असते ना ती घातली की बरं वाटतं. म्हणून हे एक आणि ते एक एकाच आकाराचे गळे आहेत, असे हे दोन घेतलेत मी माझ्यासाठी. परत दुसरं आणले ते म्हणजे निधीसाठी ही पॅन्ट आणले, ही बघा अशी ब्लॅक. निधीला ना कपडे खूप लहान होत आहेत पटापट, तिची उंची वाढते आणि घाण खराब पण होतात तिचे कपडे पटापट, त्यामुळं तिला आणलेत ह्या, ती एक ब्लॅक एक पॅन्ट, ही एक आणले, ह्या दोन. आणि यांची प्राईस वन फोर्टी नाईनची आहे, वन फोर्टी नाईनला ही आहे, ती वन फोर्टी नाईनला आहे. अजून एक तिला आवडला तो म्हणजे हा टॉप सेम हा एक घेतला आहे आणि हा टू नाईंटी नाईनचा आहे आणि तिला जीन्सवरती घालायला पाहिजे, तिने घेतला आहे, निधीसाठी आहे हा. आणि त्यानंतर निशांक कसा मागे राहील, आणि नाही हे पण निधीसाठीच आहे. आणि निधीसाठी मी हा एक पुन्हा एक टी शर्ट घेतला आहे. ॲक्च्युली निधीला खूप कपडे लागतात, ती ट्युशनला जाते, स्कूलवरून आल्यानंतर ती घरी घालते, त्यामुळं तिला खूप कपडे लागतात आजकाल. तिला एक घेतला आहे. आणि माझ्या बाबूसाठी निशांकसाठी हे एक टी शर्ट घेतले. आणि ह्या सगळ्यांच्या प्राईज, ह्या ह्याची पण प्राईज ना वन फोर्टी नाईन आहे.
वन फोर्टी नाईनच आहे, हां वन फोर्टी नाईन आहे नाईन. आणि आमच्या आहोनी सेम, आम्ही तिघांनी सेम कलरचे कपडे घेतलेत. म्हणजे आहोनी पण असा सेम कलरचा टी शर्ट घेतलाय, आज ते घालून गेलेत ऑफिसला. सो त्यांनी पण एक असा सेम टू सेम घेतलाय. सो एवढी आम्ही सगळी शॉपिंग केली तिथे. छोटंसं थोडंसंच वस्तू आणल्या, जास्त काही आणलेलं नाही आहे. आणि छोट्या मोठ्या वस्तू मुलांना पाहिजेच लागतातच आजकाल. आणि निधीची पटापट उंची वाढते, त्यामुळे तिला शॉर्ट होत आहेत कपडे आणि असं सगळं आहे. आणि मुलं ख कपडे पण खराब करतात, त्यामुळे त्यांच्यासाठी सतत शॉपिंग करावीच लागते. सो आम्ही आता मस्त खिस्ती त्यांच्यासाठी शॉपिंग केलेली आहे. तर एवढं सगळं आणलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि हे स्टाईलअप कुठे आहे, जे विरारमध्ये आहे ते लोक विचारत असतील तर त्यांना सांगते, विरार वेस्टला आल्यानंतर जो मेन रोड आहे आपला नारंगीला जातो इकडून तिकडे, किंवा स्टार बाजार तुम्हाला माहिती आहे, स्टार बाजारच्या अपोजिटला, किंवा पहिलं बिग बाजार होतं ना, त्या बिग बाजारच्या बरोबर बाजूला स्टाईलअप झालेला आहे. तर तुम्ही तिथे नक्की जाऊन व्हिजिट करू शकता. छान छान कपडे आहेत, तुम्हाला हवे असतील तर नक्की शॉप करू शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट केला आहे कारण आम्ही चाललोय थोडंसं बाहेर, बाहेर इन the sense भाजीपाला आणण्यासाठी, बाकी कशासाठी नाही चाललोय. कारण भाजीपाला घेणं मस्त आहे, आठवड्याभराची भाजी आणि त्यानंतर लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या घेणं आणि आणणं गरजेचं आहे. त्यासाठी सगळे तयार आहेत. इकडे निशांत तयार आहे. काय करायचं चालला तू? आ कुठे? पुल्ला. आणि मिस्टर मनगुतकर पण तयार आहेत. आणि देव आम्ही मी तुम्हाला लास्ट वेळेला दाखवला होता ना, कुठे गेले? इकडे इकडे इकडे, हे बघा, हे हे जे आहेत हा तो शर्ट आहे जो आम्ही स्टाईलअप मधून आणला होता. हा बघा, मॅचिंग मॅचिंग कसा वाटतोय, भारी भारी. तर निधीला हा आणला होता टी शर्ट, निशांगनी काही घातला नाही आहे त्याला आणलेला. सो मस्त वाटतायत तिथून आणलेले कपडे. तुम्हाला कसे वाटतायत ते सांगा बरं का आम्हाला कमेंट करून. चला तर आम्ही आता भाजी आणायला जाऊन येतो.
तर मंडळी, लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी इकडे सगळीकडे तुम्हाला जागोजागी असे ढोल ताशांचे पथक बघायला मिळतील. आणि इकडे आम्ही पण बाजारात आलो होतो, तिकडे हे छान असं ढोल ताशा वाजवत होते. त्यानंतर आम्ही गेलो जय श्री कृष्णा या कॉर्निंग सेंटरमध्ये, पिझ्झा कॉर्नरमध्ये आणि खूप सुंदर पिझ्झा होता. आणि निधी वगैरे सगळे इथे बसले होते, कारण निधीला पिझ्झा खायचा होता. खूप दिवस झाले तिची इच्छा होती की मला पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे. शक्यतो मी नाही देत तिला असे बाहेरचे पदार्थ, पण आज तिची इच्छा होती, तिला पिझ्झा खायचा होता म्हणून आम्ही इथे घेऊन आलो होतो. आणि मला बाकीच्या ब्रँडपेक्षा असे नॉर्मल जे दुकानात वगैरे छान मिळतात पिझ्झा त्याने, आणि या ठिकाणी खरंच खूप छान पिझ्झा मिळतो. तू काय खायला आलास?
Pizza.
Pizza आणि
Pizza.
आ Pizza.
Pizza.
तुला काय आवडतं?
Mango.
Mango. जरा फ्रूटची नावं सांग.
Apple sabi na mala
हम्म. अजून अजून रे? ॲपल, हां, मँगो, हां,
Strawberry, mango, strawberry, banana,
चिक्कू आणि
आणि बाबा.
<laughs> आणि तुझं नाव काय?
दादा.
दादा. तू कुणाचा?
आयशा.
हा,
आयशा.
आईचा.
मोबाईल.
मोबाईल कशाला?
बबलू नाही फोन उचलत हा. त्या ह्याला लावतो रमेशला.
आहोनी एक पावभाजी मागवली होती आणि पावभाजी इतकी सुंदर दिसत होती ना, आणि आहो फोनवरती होते. मला तरी आवडली पावभाजी आणि पावभाजीची टेस्ट पण छान होती.
आई.
आणि आम्ही खूप आवडीने पावभाजी खाल्ली, निशांगनी पण आवडीने पावभाजी खाल्ली. खाऊन बघा कशी टेस्ट आहे.
स्टील का चाहिए? स्टील का, स्टील का चाहिए, स्टील का. छान आहे.
त्यानंतर आणला होता तो पिझ्झा आणि पिझ्झा खरंच खूप सुंदर होता. आपण मार्केटमध्ये जातो ते पिझ्झामध्ये फक्त बेसच आपल्याला खायला मिळतो, पण हा जो पिझ्झा आम्ही मागवला होता तो जबरदस्त होता, मला खूप आवडला. निधीने आवडीने खाल्ला. मला वाटतं मग निधीने मला एकच पीस दिला असेल, दोन तीन पीस तिने स्वतः एकटीने खाल्ले.
ईशान पिझ्झा, ईशान पिझ्झा.
तर मंडळी, बरेच दिवस झालं मी एक रील बघत होते, त्यामध्ये ती लेडीज ना घेवर बनवत होती आणि मला टेस्ट करायचे होते की हे घेवर कसे लागतात. त्यामुळे मी आहोंना सांगितलं इथे आमच्याकडे शॉप आहे अंबिकामधून आणि तिथून अंबिकामधून आहे घेवर घेऊन यायला सांगितलं. पण पर्सनली सांगू, ह्याच्यावरती जी रबडी टाकतात त्यानंतरच हे घेवर खायला चांगले लागतात असं मला वाटतं. हे जे आत्ता तुम्ही बघताय अशा कंडिशनमध्ये खायला हे मला तरी आवडले नाहीत, कारण ह्यावरती ज्या वेळेला क-, ते रबडी असते तेव्हा खरंच ते खरंच खूप सुंदर लागत असेल, पण मला असं खायला आवडलं नाही. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त खा. बाय.